केंद्र सरकारने दुधाची 10,000 टन पावडर आयात करून दूध उत्पादकांच्या जखमेवर मीठ चोळण्याचं काम केलेलं आहे. दूध उत्पादक शेतकरी संकटात आहे. दुधाची 3.5 लाख टन पावडर देशभरामध्ये शिल्लक आहे, गोदामांमध्ये ती पडून आहे. त्यामुळे तथाकथित पूर दुधाचा आलाय अशी आवई उठवण्यात आली आहे आणि त्याचा परिणाम म्हणून दुधाचे भाव 35 रुपयावरून पाडून आज 25 रुपये 24 रुपयापर्यंत खाली आणण्यात आलेले आहे. किमान दुधाचा उत्पादन खर्च पाहता 40 रुपये प्रति लिटर भाव हा दुधाला दिला पाहिजे अशी मागणी शेतकरी करतायत, त्यासाठी रस्त्यावर उतरतायत. मात्र दुसऱ्या बाजूला सरकार अशा प्रकारे शेतकऱ्यांना मदत करण्याऐवजी वरून दुधाची पावडर आयात करणार असेल तर यापेक्षा दुसरं मोठं दुर्दैव नाही. केंद्र सरकारने तातडीने दुधाच्या पावडर आयात करण्याचा निर्णय मागे घ्यावा आणि महाराष्ट्रात आणि देशात पडून असलेली दुधाची पावडर ही राज्याबाहेर आणि देशाबाहेर कशी जाईल यासाठी धोरणं राबवावेत, शेतकऱ्यांना दिलासा द्यावा आणि किमान 40 रुपये प्रति लिटरचा दर हा दूध उत्पादकांना मिळेल यासाठी प्रयत्न करावेत अशी मागणी दूध उत्पादक शेतकरी संघर्ष समितीच्या वतीने आम्ही करतो आहोत. केंद्र सरकारने दुधाची 10,000 टन पावडर आयात करून दूध उत्पादकांच्या जखमेवर मीठ चोळण्याचं काम केलेलं आहे. दूध उत्पादक शेतकरी संकटात आहे. दुधाची 3.5 लाख टन पावडर देशभरामध्ये शिल्लक आहे, गोदामांमध्ये ती पडून आहे. त्यामुळे तथाकथित पूर दुधाचा आलाय अशी आवई उठवण्यात आली आहे आणि त्याचा परिणाम म्हणून दुधाचे भाव 35 रुपयावरून पाडून आज 25 रुपये 24 रुपयापर्यंत खाली आणण्यात आलेले आहे. किमान दुधाचा उत्पादन खर्च पाहता 40 रुपये प्रति लिटर भाव हा दुधाला दिला पाहिजे अशी मागणी शेतकरी करतायत, त्यासाठी रस्त्यावर उतरतायत. मात्र दुसऱ्या बाजूला सरकार अशा प्रकारे शेतकऱ्यांना मदत करण्याऐवजी वरून दुधाची पावडर आयात करणार असेल तर यापेक्षा दुसरं मोठं दुर्दैव नाही. केंद्र सरकारने तातडीने दुधाच्या पावडर आयात करण्याचा निर्णय मागे घ्यावा आणि महाराष्ट्रात आणि देशात पडून असलेली दुधाची पावडर ही राज्याबाहेर आणि देशाबाहेर कशी जाईल यासाठी धोरणं राबवावेत.